Nanded city परिसरात तुंबळ हाणामारी, सुरक्षा रक्षकाकडून तरुणाला बेदम मारहाण. पुण्यातील नांदेड सिटी सुरक्षा रक्षकांनी एका फ्लॅट मालकाला मारहाण करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सोसायटीमधील फ्लॅट मालकावर हल्ला करण्यात सुरक्षा कर्मचाऱ्यांसह 15 ते 20 जणांचा सहभाग होता. भयानक असे व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या व्यक्तीने लिहिले. दुचाकीवरील स्टिकरवरून झालेल्या वादानंतर पीडित फ्लॅट मालकावर सुरक्षा रक्षकांनी हल्ला केल्याचा आरोप आहे. या घटनेमुळे हल्ल्याप्रकरणी 6-7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती नांदेड सिटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोसे यांनी दिली. दरम्यान नांदेड शहरातील मधुवंती सोसायटीच्या प्रवेशद्वारावर मंगळवार रोजी सुरक्षा रक्षकांशी झालेल्या घटनेबाबत नांदेड शहर प्रशासनाने एक निवेदन जारी केले आहे. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार सुरक्षा रक्षकांनी रहिवाशाला प्रवेश करण्यासाठी आवश्यक असलेले स्टिकर दाखवण्याची विनंती केली, तेव्हा किरकोळ शाब्दिक बाचाबाची झाली. एका रहिवाशाने सुरुवातीला वरिष्ठ सुरक्षा रक्षक, पर्यवेक्षक आणि इतर सुरक्षा कर्मचाऱ्यांवर हल्ला केला, तेव्हा परिस्थिती आणखी बिकट झाली. प्रत्युत्तरादाखल सुरक्षा रक्षकांनी स्वतःचा बचाव केला, ज्यामुळे मधुवंती इमारतीबाहेर हाणामारी झाली. माध्यमांवर फिरणाऱ्या व्हिडिओमध्ये ही घटना दिसून येते, ज्यामध्ये काही जणांनी असा दावा केला आहे की सुरक्षा रक्षक रहिवाशांना मारहाण करत आहेत, असे नांदेड शहर प्रशासन प्रमुख मनोज शर्मा यांनी स्पष्ट केले की ही घटना शाब्दिक चकमकीतून घडली आहे आणि त्यामागे दुसरे कोणतेही मूळ कारण नाही. प्रशासनाने नांदेड शहर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे आणि पोलीस सध्या या प्रकरणाची चौकशी करत आहेत. या व्यतिरिक्त संबंधित सुरक्षा रक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pune.